महाभारतात महिलांना दिलेल्या शापाचा परिणाम आजही पुरुषांना भोगावा लागतो. पाच टक्के शापमुक्त महिलांचे नवरेच आहेत सुखी. महिलांच्या पोटात काहीही राहत नाही असे म्हणतात, पण असं का बोलतात कुणास ठाऊक. आणि या म्हणीचा महाभारताशी काय संबंध? काही समजुतीनुसार युधिष्ठिराच्या शापाचा परिणाम महिला आजही भोगत आहेत. परंतु आधुनिक काळात याचे अनेक अर्थ असू शकतात आणि सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले जाऊ शकतात. तुम्ही अनेकदा लोकांना असं म्हणताना ऐकलं असेल की स्त्रियांना कोणती कोणतेही रहस्य सांगू नये, कारण त्या बोलक्या असतात आणि त्यांच्या पोटात काहीही राहत नाही. आता याचे कारण काहीही असो, पण याच्याशी याच्याशी संबंधित एक प्रसंग महाभारतात सापडतो, ज्यामध्ये युधिष्ठिराने स्त्री जातीला शाप दिला होता की स्त्रिया कधीही कोणापासून काहीही लपवू शकत नाहीत. आता युधिष्ठिराने असा शाप का दिला हे जाणून घेण्यासाठी हा महाभारताचा प्रसंग समजून घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर बदलत्या काळानुसार महिलांसाठी म्हटल्या जाणाऱ्या या, या वाक्याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची गरज आहे, कारण या वाक्याकडे नेहमीच नकारात्मक भावनेने पाहिले जाते, पण कधीकधी कारण सकारात्मकही असते. कर्णाच्या मृत्यूशी निगडीत आहे घटना ही. mahabharat युद्ध संपल्यानंतर माता kunti कर्णाला मांडीवर घेऊन रडत होती. तेवढ्यात पांडव तेथे पोचतात आणि त्यांची आई शत्रूच्या मृत्यूवर अश्रू का ढाळत आहे हे त्यांना समजत नाही. तेव्हा युधिष्ठिराने कुंतीला विचारले की ती आपल्या शत्रूच्या मृत्यूमुळे का व्यथित आहे? तेव्हा कुंतीने सांगितले की Karn हा तिचाच मुलगा आहे. कर्णाच्या जन्माविषयी कुंतीने पांडवांना सांगितले की दुर्वास ऋषींनी प्रसन्न होऊन तिला मंत्र व वरदान दिले की या मंत्राने ती ज्या देवाचे आवाहन करेल त्या देवाकडून तिला पुत्रप्राप्ती होईल. त्यावेळी कुंतीला मंत्राची शक्ती तपासून पाहायची होती आणि तिने यावेळी सूर्यदेवाला आवाहन केले. यातूनच कुंतीला सूर्यपुत्र Karn झाला. पण लोकांच्या लज्जेच्या भीतीने तिने या बालकाला नदीत सोडून दिले. त्यानंतर तिचा पांडूशी विवाह झाला आणि पांडवांचा जन्म झाला. एवढे मोठे सत्य कुंतीने सर्वांपासून लपवून ठेवले. तेजस्वी आणि सूर्याचा पुत्र असूनही कर्णाला आयुष्यभर अपमान सहन करावा लागला. अशा स्थितीत कर्णाचे अंत्यसंस्कार केल्यानंतर युधिष्ठिराचा राग अनावर झाला आणि तो संपूर्ण स्त्री जातीला शाप देतो की यापुढे कोणतीही स्त्री आपल्या पोटात काहीच लपवू शकणार नाही.
आजही स्त्रिया लपवतात या गोष्टी. असे मानले जाते की महाभारतातील याच शापामुळे महिलांना काहीही लपवता येत नाही. आता यात किती तथ्य आहे हा ज्याच्या त्याच्या विश्वासाचा विषय आहे. पण ज्याप्रमाणे त्यावेळी समाजाच्या भीतीपोटी kuntiने कर्णाविषयीचे सत्य लपवून ठेवले होते, त्याचप्रमाणे आजही काही गोष्टी स्त्रियांकडून लपवून ठेवल्या जातात. अनेक स्त्रिया घरातील आपल्या समस्या, दुःख, वाईट परिस्थिती उघडपणे सांगत नाहीत, त्या बाहेर उघड करत नाहीत.